हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला आणि गोड दादा ताई यांना सगळ्यांना तृप्ती रेसिपीजमध्ये तुमचं welcome आहे. तर हा व्हिडिओ जरा काहीतरी स्पेशल आहे, तुम्हाला हिंट मिळालीच असेल कारण की मी मिनी व्लॉग टाकलेला आहे. सो तर एका ताईंनी मला पाच महिन्यांपूर्वी कमेंट केलेली की हा ढेसा हा काय असतो, तर त्याला मला उत्तर देण्यासाठी पाच महिने लागले, कारण की आमच्या इथे पावसाळ्यातच हा ढेसा उगवतो आणि हा ढेसा पण आम्ही न लावता उगवलेला आहे, एवढे ढेस्याची झाडं. तर काय झालं, गेल्या वर्षी पण ढेसा लावलेला, त्याची बी पडला असेल ना तर ते उगवलेलं आहे. तर असं काही आमच्या इथं वातावरण आहे सध्या तरी. ही बघा आंब्याची बाग आहे आणि इथेही ढेसा उगवलेला आहे. खूप चविष्ट असा हा ढेसा असतो. तर बघा मी उपटलेला आहे. तर खरं तर हा आपण गणपती वगैरे ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत ठेवला ना तर अजून चांगला जून होतो आणि चविष्ट लागतो, एक नंबर लागतो. तर ह्याला जसं आपण जेवढं तापवू ना तेवढा हा छान लागतो. तर याची ही फांदी असते ना, हा बांधा असतो ना ह्याचा, तर हा खूप चविष्ट लागतो. तर आपण एक एक तुकडा करून घ्यायचा आहे. तर असे तुकडे करून घ्यायचे आणि जर हे बघू शकता मी सुरीनं ना एकदम इझीपणे कापत आहे. तर जर आपण चांगला जाड जून होतपर्यंत ठेवला ना तर सहज कापत नाही ते. तर जी जाड जाड बाजू असेल ना तर आपण तिथनं मधनं पण भाग त्याचा करू शकतो. तर हे छोट्या छोट्या काट्या पण असतात ना त्या पण चविष्ट लागतात तांड्या त्याच्या आणि खूप टेस्टी लागतो. तर हा आपण शेवग्याची शेंग कशी चोखतो तसाच हा पण ढेसा आपण असा चोखून खायचा असतो. आणि ही ह्याची रेसिपी पण खूप इझी वेमध्ये आहे. तर याचा जो पाला बिला वगैरे पण पडतो ना तर त्याची पण आपण कोवळ्या पानांची भाजी करू शकतो, तीही खूप छान लागते. फक्त लसूण मिरची टाकून पण चविष्ट लागते. तर हा मी असा ढेसा साफ करून घेत आहे. तर कुणाकुणाला ढेसा माहीत आहे त्यांनी पण मला कमेंट करून सांगा की आम्हाला ताई माहीत आहे ढेसा वगैरे. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनीही हा व्हिडिओ नक्की पहा. आणि त्याचबरोबर बघू शकता हा ढेसामधला गाभा असतो ना हा खूप टेस्टी लागतो, खूप म्हणजे खूप. तर ह्या ढेशाची कोवळी पानं ना ह्याला चांगला जून झाला ना तर वरती अशी भोंड येतात, भोंड. हे बघू शकता की याला कवळं असं भोंड आलेलं आहे, तर त्यातच बिया असतात. ह्या माझ्या डब्यात मी गेल्या वर्षी बिया ठेवलेल्या आहेत, काढून ठेवलेल्या काळ्या एकदम भाजीच्या कशा बिया असतात तशाच ह्याच्या पण बिया असतात ढेस्याच्या. तर तुम्ही कोणत्या खताच्या दुकानात किंवा सेंद्रिय खत वगैरे कुठे भेटत असेल ना तुमच्या इथं, तर तिथं विचारलं ना तर तुम्हाला ढेस्याचं बी मिळू पण शकतं, खूप लगेच भेटू शकतं, काही अवघड नाही त्यात. आणि बघू शकता ही ढेस्याची रेसिपी आहे. तर पहिल्यांदा आपण ढेसा मीठ टाकून शिजवून घ्यायचा आहे आणि लसूण खोबरं आणि कोथिंबीर तेलामध्ये टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. त्यामध्ये हळद, लाल तिखट, कोणते मसाले असतील ते तुमच्याकडे तुम्ही टाका आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकायचा आणि शिजवलेला ढेसा टाकायचा आणि सगळं काही छान मिक्स करून घ्यायचा आणि दोन मिनटात आपला ढेसा तयार होतो. तर तुम्हाला रोटेट करून हा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आणि हा मी उभा काढलेला व्हिडिओ त्याच्यामुळे उभाच येत आहे. सो ह्या ताईंना बघा तुमच्या कमेंटचं उत्तर दिलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि असेच मला.